नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत शुभविवाह ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये मानसी ही रूममध्ये बसलेली असते आणि खूप रडत असते, कारण तिला आकाशची खूप आठवण येत असते. गेले तीन दिवस झाले तिने संकर्षणची अट मान्य करून आकाशचं तोंडसुद्धा पाहिलेलं नाही आहे, कारण तिने आता असा विचार केला आहे की आकाश जेव्हा पूर्ण बरा होईल तेव्हा मला त्याच्यापासून दूर जायचं आहे. आता आमच्या नात्याला पुढे काहीच अर्थ राहणार नाही आहे, मला त्याच्यापासून दूर व्हायचं आहे, मग आत्तापासूनच सवय करायला पाहिजे. आणि त्यामुळे मानसी आणि अथर्वला धक्काच बसला आहे की मानसीमध्ये अचानक असे बदल का होत आहेत भूमीमध्ये, कारण ही मानसी बघते तर भूमीमध्ये खूप बदल झालेले आहे. आता मानसीला कळतच नाही की भूमी असं का वागते, आपला नवरा इतका सिरियस असताना हॉस्पिटलमध्ये न येता घरीच बसून असते, नक्की काय चाललंय का हिच्या मनात. ती विचारण्याचा प्रयत्न पण करते, पण भूमीला तिला काहीच सांगायचं नाही आहे, कारण भूमीचं असं म्हणणं आहे की जेव्हा वेळ येईल तेव्हा माझ्यातला बदल सगळं काही सांगून जाईल, मी फक्त माझ्या कुटुंबाला दाखव दाखवून देईल की माझ्यामध्ये बदल झालेले आहे, पण मला सांगायचं नाही आहे की संकर्षणची अट काय आहे ते. तर भूमी आता रडत असते आणि तिला तो किचनमधला प्रसंग आठवतो, जेव्हा एकदा क्षितिजा लहान असते त्यावेळेला भूमी किचनमध्ये तिला दूध गरम करत असते. त्याच वेळेला आकाश ऑफिसमधून येतो आणि भूमीला मागून मिठी मारतो. तेव्हा भूमी म्हणते की अहो किती जोरात धक्का मारला तुम्ही मला, हे बघा क्षितिजाला दूध गरम करत होते तेही सांडलं. तेव्हा आकाश म्हणतो की काय गं भूमी, तुला मी किती वेळा भेटतो सांग बरं दिवसातून, आपण दिवसभर तर दूरच असतो ना, मग आता मी आलोय आणि मला तुझी दिवसभर किती आठवण येत असते आणि मी बघितलं तर तू किचनमध्ये होतीस म्हणून आलो ना तुला भेटायला, तेव्हा माझा अधिकार आहे म्हणून माझा हक्क आहे म्हणून मी तुला जवळ घेतो ना. त्यावर मान सॉरी भूमी म्हणत असते की ते तुमचं बरोबर आहे, तुमचा अधिकार आहे, मला प्रॉब्लेम नाही आहे, पण आपलं बाळ रडते आणि आपण आपल्या बाळाला पण वेळ द्यायला पाहिजे ना. आता पहिली गरज ही आहे की तिला दूध द्यायचं, कारण ती रडत आहे हो तिकडे, मग बाकी वेळ तुमचाच आहे ना, मग मी तुम्हाला नक्की वेळ देईल. त्यावर आता आकाश म्हणतो की माझं म्हणजे तो आता खूप लाडाने बोलत असतो भूमीबरोबर आणि म्हणतो की प्लीज एक जादूची झप्पी मला हवी आहे, प्लीज दे ना. किती वेळ लागतो, वीस ते पंचवीस सेकंद लागतात. ही गोष्ट झाली की तू जा आपल्या बाळाकडे, मग मी पण येतो ना बाळाकडे, थोडा वेळ मला पण देत जा ना भूमी, मी दिवसभर बाहेर असतो आणि आता इतका दमून आलोय, दिसली माझी बायको समोर मग तिला नाही भेटायचं का. तो सारखं सारखं तिला रा हे म्हणजे ट्राय करत असतो की म्हणजे भूमीला त्याला जवळ घ्यायचं असतं आकाशला, आणि म्हणजे आकाशला आणि आकाशला पाहून भूमी जरा लाजतही असते, पण तिला घाई झालेली असते की क्षितिजाला काही त्रास व्हायला नाही पाहिजे असंच तिच्या मनामध्ये असतं. पण आकाश काही ऐकायलाच तयार नसतो, तो भूमीला सारखंच असं जवळ ओढत असतो आणि भूमी त्याच्यापासून लांब जात असते. तेव्हा आकाश म्हणतो की झालं, तू माझ्यापासून लांबच पळणार आहेस का, तुला नाही द्यायचं आहे का मला वेळ. तेव्हा भूमी म्हणते की हे बघा फक्त एक काम करू द्या मला, क्षितिजाचं काम झालं ना की मी खरंच तुम्हाला भेटते, देईल मी तुम्हाला वेळ, फिक्स सांगते तुम्हाला, प्रॉमिस.
असं म्हणून तिने भूमीने आकाशला मिठी मारलेली नसते. आणि आता तोच प्रसंग तिला आठवतो आणि ती विचार करते की अरे आकाश, मी तुझ्यापासून इतकी दूर जाणार आहे ना की परत हा क्षण येणार नाही. पण मला तेव्हा का कळालं नाही, मी का तुला मिठी नाही मारली तेव्हा? निदान मला शेवटचं तुला भेटता तरी आलं असतं. आता यापुढचा प्रत्येक दिवस हा मला एकटीने जगायचा आहे. तू माझ्या आयुष्यातून दूर जाणार आहेस. माझं आयुष्य पुढे आता संकर्षणच्या हातात आहे. तो त्याच्या घरी मला राहायला घेऊन जाणार आहे. त्याच्या बाळाची मी आई होणार आहे. त्यामुळे तुझा आणि माझा संबंध कुठेच नाही आहे. काय करायचं आकाश, मी तर तुझ्यावर खूप प्रेम करते. मला तू मनापासून आवडत होतंस आणि तुलासुद्धा मी. आपण दोघं एकमेकांना कधीही सोडू शकत नाही. पण आता माझ्याकडे पर्याय नव्हता, कारण एकीकडे तुझं मरण आणि दुसरीकडे पर्याय, आणि मला दोन्ही खूप महत्त्वाचे वाटले. कारण पर्याय निवडला तर तुझा जीव वाचणार होता आणि आता तुझा जीव वाचवलाय, त्या बदल्यात मला तुझं जे काही शिक्षा आहे ती भोगायची आहे. कारण संकर्षणने असा गैरसमज करून घेतला आहे की आपण जाणून बुजून त्याच्या बायकोचा जीव घेतला. आपल्या गाडीमुळे त्याच्या बायकोचा अपघात झाला आणि ती मृत्यू पावली. त्यामुळे त्याने अशी शिक्षा दिली की तुझ्या नवऱ्याला मी नक्की बरं करेल, पण त्या बदल्यात तू माझ्या मुलाची आई व्हायचं. क्षितिजा आणि मी कायमचं हे घर सोडून संकर्षणच्या घरी राहायला जाणार आहे. त्यानंतर आपला कधीच कॉन्टॅक्ट होणार नाही रे आकाश, असं कळकळ करत असते ती, एकटीच आता रडत बोलत असते. आता दुसऱ्या दिवशी ती रूममधून बाहेर येते आणि मानू ही मानसी किचनमध्ये काम करत असते. आता भूमीने संकर्षणला कॉल केलेला असतो. ती त्याला सांगत असते की संकर्षण सर, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. पण हा मूर्ख नाश्ता करत असतो आणि त्यामध्ये त्याचा फोन कट करतो. त्यानंतर भूमी बऱ्याच वेळा त्याला कॉल करते, पण तो फोनच उचलत नाही. मग आता भूमी तरीसुद्धा कॉल करायचं बंद करतच नाही, फोनच लावत असते. मग आता संकर्षण म्हणतो की हॅलो. भूमी म्हणते की हो सर, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. संकर्षण म्हणतो की एक मिनिट. एकदा फोन कट केला मग समजायला पाहिजे की हा माणूस काहीतरी कामात आहे किंवा काहीतरी याचं म्हणजे काहीतरी माइंडमध्ये याचं चालू असेल म्हणून बिझी असेल. काही समजत नाही का हो तुम्हाला? नाही म्हणजे फोन कट केला म्हणून सारखं सारखं फोनच करणार आहात का तुम्ही? थोडं माणसाला सेन्स असतं की एकदा फोन कट केला म्हणजे माणूस काहीतरी कामात आहे, एवढे तुम्हाला कळत नाही का? तेव्हा भूमी म्हणते की हे बघा सर, माझं ऐकून घ्या. तुम्ही मला आकाशची आधीची फाईल द्यायला लावली होती ना, ती फाईल मी काढून ठेवली म्हणून म्हटलं की ती द्यायला येऊ का? तेव्हा संकर्षण म्हणतो की ते माझ्याशी बोलायचं नाही. यापुढे तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे असतील ते माझ्या हॉस्पिटलमध्ये सहा असिस्टंट आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करत जा. मला पर्सनली फोन करायची गरज नाही आहे. आता भूमीला खूप राग आलेला असतो, पण करणार काय, इथेही संकर्षण फोन कट करून देतो. तर आता ही भूमी भूमी आता रूममधून बाहेर येते आणि तिला मानसीला दाखवायचं असतं की आता मी संकर्षणला भेटणार आहे. कारण तिला स्वतःच्या तोंडून काही सांगायचं नाही आहे. फक्त तिला असं वाटते की मी जे जे करेल ते माझ्या घरचे पाहतील आणि माझ्यावर संशय घ्यायला लागतील. म्हणून ती संकर्षणला मेसेज करते की इमर्जन्सीमध्ये एका कॅफे शॉपला या. त्याच कॅफे शॉपमध्ये मानसी तिच्या मैत्रिणीला सांगत असते की मला तुझ्याकडून काही म्हणजे ट्युटोरियल हवे आहेत, त्या द्यायला तुम्हाला हॉ त्या कॅफेमध्ये भेटतेस का? म्हणून मानसीची मैत्रीण आणि ही मानसीसुद्धा त्याच हॉ कॅफेमध्ये जाणार असतात. आणि मुद्दामूनच भूमीने सुद्धा मानसीचं हे फोनवरचं बोलणं ऐकल्यामुळे संकर्षणला त्याच कॅफेमध्ये बोलवते, जेणेकरून मानसी मला बघून घेईल की मी संकर्षणशी ओळख वाढवते.
आणि तिच्या मनामध्ये येऊन जाईल की मी तीन दिवसापासून हॉस्पिटलमध्ये पण गेले नाही आहे आणि मला माझ्या घरच्यांना हेच दाखवायचं आहे की मी कुठेतरी बदलली आहे. त्यामुळे त्या कॅफेमध्ये ते पोहोचल्यावर संकर्षण पण आलेलाच असतो. तेव्हा आता भूमी त्याच्या हातात फाईल ठेवते आणि मुद्दामूनच त्याच्याशी खूप हसूनच बोलायला लागते. त्याच वेळेला भूमी तिच्या मैत्रिणीकडून त्या ट्युटोरियल घेते आणि तिला धक्काच बसतो की मानसी इथे काय करते, तिने ह्या वेळेला हॉस्पिटलमध्ये असायला हवं तर ती नवऱ्याला सोडून इकडे हॉटेलमध्ये ह्या कॅफेमध्ये कोणाची वाट पाहते. मग आता संकर्षण आल्याबरोबर तिच्या लक्षात येतं की सरांना ही अशी बाहेर का भेटते. पण त्यानंतर भूमी लगेच संकर्षणला मुद्दामूनच हात मिळवायला लावते आणि खूप हसून त्याच्याशी गप्पा मारत असते. पण संकर्षणला मूड नसतो, तो म्हणतो की तुझं हे काय चाललंय भूमी, मला माझं काम करू देणार आहेस की नाही, आणि ही फाईल देण्यासाठी तुला इथपर्यंत बोलवण्याची काय गरज होती. तू मला मेसेजमध्ये काय म्हणाली की खूप इमर्जन्सी आहे, लवकर त्या कॅफेमध्ये या. मला वाटलं इमर्जन्सी म्हणजे दुसरं काहीतरी, तू ही फाईल घ्यायला मला इथे बोलवलं आहे का? अगं ह्या फाईलचा एक फोटो तू मला व्हॉट्सअपमधून सुद्धा पाठवू शकली असतीस, मोबाईल आहे ना तुझ्या हातात, मग एवढं भेटण्याची काय गरज आहे. त्यावर आता भूमी गप्पच बसते, कारण इथे मानसी तिचा व्हिडिओ काढत असते. मानसीला दाखवून द्यायचं असतं की भूमी तू हे चुकीचं करतेस, तुझा नवरा असा मरणाच्या दारात पडला आणि तू इथे ह्या डॉक्टरला भेटून हसतेस काय, गप्पा काय मारतेस, तिला जाबच विचारायचा असतो. पण त्याच वेळेला आता नेमका अथर्वचा कॉल येतो आणि तो म्हणतो की मानसी कुठे आहेस तू, अर्जंटमध्ये हॉ-, हॉस्पिटलला एक खूप महत्त्वाचं काम आहे. त्यामुळे आता मानसी भूमीशी न बोलता अथर्वच्या सांगण्यावरून धावतच आता हॉस्पिटलमध्ये जायला लागते. इकडे आता ही भूमी मानसी गेली हे बघून घेते आणि लगेच संकर्षणला म्हणते की सॉरी सर, मी तुमच्याशी असं बिहेवियर केलं, पण एक मिनिट हां, कारण इथे माझी मनुताई आली होती आणि मला तिला दाखवायचं होतं की मी तुमच्याशी क्लोज झाले आहे, कारण उद्या मला आकाशपासून दूर व्हायचे. जेव्हा अचानकपणे मी घर सोडून तुमच्याकडे येईल तेव्हा माझे घरचे धक्क्या तो धक्का सहन करतील की नाही मला माहिती नाही, म्हणूनच त्यांना थोडं थोडं इन्फॉर्म करत जाते. तेव्हा आता संकर्षण म्हणतो की हे बघा, तुम्ही डील केलं ना तिथेच तुझा आणि माझा विषय संपला, त्यामुळे आता तुमच्या घरच्यांना दाखवायचं आहे आणि हे सगळं तुम्ही त्यांच्यासाठी करत असाल तर मला इतका वेळ नाही आहे की मी तुम्हाला कधी मेसेज करायला आणि उठसूट पळू. मी एक डॉक्टर आहे आणि प्रोफेशनली मला असं बाहेर येऊन भेटणं वगैरे पटणार नाही, समजलं? याच्यापुढे असं ड्रामा करून मला खोटे मेसेज करून बोलवण्याचा प्रयत्न करू नका. असं म्हटल्यावर भूमी आता शांतच बसते. तर आता नेमकं दीपकने त्यांच्या दोघांचे फोटो कॅप्चर केलेले असतात, कारण रागिणीने भूमीवरती बारीक लक्ष ठेवायला लावलेलं असतं म्हणून तो तिच्या मागावरच असतो. तेव्हा आता पटकन तो ते फोटो रागिणीला पाठवतो आणि मग आता रागिणी आणि पौर्णिमा दोघी त्या फोटो पाहत असतात. मग ही पौर्णिमा आता रागिणीला म्हणते की काय गं, मला कळतच नाही रागिणी आत्या, सांग ना हे दोघं जण का भेटताय, काय चाललंय यांच्या दोघांमध्ये. मग आता रागिणी आत्या म्हणतात की पौर्णिमा तुला माहिती आहे ना ती भूमी कशी आहे, ती तिच्या नवऱ्याला सोडणार आहे का? अगं त्या दोघांमध्ये खूप प्रेम आहे आणि त्यांचं प्रेम कोणीच वेगळं करू शकणार नाही. पण संकर्षणने जी अट मान्य केली आहे ना तीच अट आणि त्याचे जे काही रूल्स आहेत ते दोघंजणं काहीतरी डिस्कस करताय बघ. म्हणजे संकर्षणनेच तिला बोलवलं असेल हॉस्पिटलच्याच काहीतरी कामासाठी, पण आपल्याकडे फोटो तर आले ना. आता बघ उद्या हे फोटो आपल्याला कसे कामात पडणार आहे. ज्या दिवशी आकाश बरा होईल आणि घरी येईल तेव्हा भूमी त्याला सोडून संकर्षणच्या घरी राहायला जाणार आहे, कारण संकर्षणने अशी अट केली आहे मान्य की तू माझ्या मुलाची आई व्हायचं आणि त्याच्यावर सह्यासुद्धा केलेल्या आहेत भूमीने.
त्यामुळे आता आपल्याला हे फोटो उद्या म्हणजे आकाशला दाखवायला कामात येतील. जेव्हा आकाश विचार करेल ना की माझी बायको घर सोडून का गेली, तेव्हा आपण त्याला हे फोटो दाखवायचे आणि दोघांच्याही मनात विष कालवायचं. मानसी आणि अथर्व आणि हा आकाश यांना सांगायचं की भूमी, जेव्हा तू हॉस्पिटलमध्ये कोमात होतास तेव्हा तिने डॉक्टरबरोबर ओळख वाढवली, त्याला ती बाहेर जाऊन भेटायची, ते फोनवर बोलायचे आणि त्यानंतर आता तू बरा झालास आणि ती तुला सोडून त्या संकर्षणच्याच घरी राहायला गेली आहे. तेव्हा बघ त्याच्या मनामध्ये कसं विष निर्माण होते भूमीबद्दलचं. अगं ती भूमी जाणारच आहे ह्या घरातून, पण आपल्याही मार्गाने आपण प्रयत्न करू ना, म्हणजे उद्या आकाश जरी भूमी परत आली तर तिला घेणारच नाही आणि आपला पण प्लॅन सक्सेस होईल, कारण आपल्याला आकाशला भूमीपासून दूर करायचं आहे ना. तेव्हा आता आपण आलेल्या ह्या वेळेचा सुद्धा आपण फायदा करून घेऊयात, असं आता ही रागिनी पौर्णिमाला सांगत असते आणि दोघेही खूपच हसतात आणि हे सगळं दीपकचाच प्लॅन असतो. पुन्हा आता भूमी ही संकर्षणला बाहेर भेटायला बोलवते. संकर्षण परत आलेला असतो. त्यावेळेला भूमी म्हणते की सर, माझं खूप महत्त्वाचं काम आहे. संकर्षण खूप रागात असतो, कारण हिला वॉर्निंग करून सुद्धा ही मला असं भेटायला बोलवते ना, त्याच्यामुळे त्याचं डोकं सटकलेलं असतं. तर भूमी म्हणते की सर प्लीज मला समजून घ्या, अहो ज्या गोष्टी अशा आहेत ना की मी तुमच्या असिस्टंटबरोबर नाही बोलू शकत, तर फक्त तुमच्याशी बोलणं गरजेचं वाटतंय मला आणि म्हणूनच मी तुम्हाला इथे बोलवलं आहे. मग संकर्षण म्हणतो की ठीक आहे बोला, काय काम काय आहे तुमचं. तेव्हा भूमी म्हणते की हे बघा, तुमची अट मी मान्य केली आहे, माझ्या नवऱ्यापासून मला कायमचं दूर व्हायचं आहे, मी तसे प्रयत्न पण करते आणि माझ्या घरच्यांना दाखवायला पण सुरुवात केली आहे, पण अहो तो नवरा आहे माझा, प्रेम आहे आमचं एकमेकांवर खूप. तीन दिवस झाले तुमच्या अटीमुळे मी त्यांना भेटू शकले नाही आहे. प्लीज एक कृपा करा माझ्यावर, मला मदत करा सर, की मला माझ्या नवऱ्याला डोळे भरून बघायचं आहे. माझ्या नवऱ्याची आणि माझी भेट प्लीज घडवून द्या. आता तीन दिवसापासून मी हॉस्पिटलमध्ये गेली नाही आहे, तेव्हा माझं मन मला खायला लागलं आहे. प्लीज एकदा मला त्याला बघायचं आहे माझ्या आकाशला. तेव्हा तुमच्या असिस्टंटला कॉल करून सांगता का की त्या पेशंटला एका मॅडमला भेटण्यासाठी पाठवा म्हणून, कारण त्या तुम्ही जोपर्यंत परमिशन देत नाही तोपर्यंत तिथे मला कोणीही उभं करणार नाही. त्यावर संकर्षण म्हणतो की नाही, कसं आता जीव तुटतो तुमचा नवऱ्याला भेटण्यासाठी तुमचा. अहो माझी बायको तर ह्या जगात राहिलेली नाही आहे आणि याला जबाबदार तुमचा नवरा आहे. तुम्ही तुमच्या नवऱ्याला तीन दिवस पाहिलं नाही तर तुम्हाला इतका त्रास होतोय आणि माझं काय, माझी बायको तर हे जग सोडून गेली, मी कसं जगत असेल. केला माझा विचार, आता भोग आहे तुमचे भोग आहेत, मी तुम्हाला तुमच्या नवऱ्याला भेटू देणार नाही. तेव्हा आता भूमी रडू लागते, तिला खूप पश्चाताप झालेला असतो की काय होतं हे माझ्या आयुष्यात, माझ्या नवऱ्याला मी बघू पण नाही शकत, ही कोणती अट आहे, कुठेही नेऊन ठेवले देवा तुम्हाला, असं ती म्हणायला लागते. आता ती रडतच रस्त्याने जात असते, कारण तिच्या पुढे काहीच मार्ग नाही आहे, ना ती हॉस्पिटलला जाऊ शकते ना घरी, कारण तिला आता काहीच पर्याय राहिलेला नसतो. पण तरीसुद्धा आता ती विचार करते की मी एकदा जाऊ का हॉस्पिटलमध्ये, बघते बाहेर तरी मला काही खबर मिळते का.
पण इकडे मानसी आणि अथर्व दोघेही खूप राग, त्यांना राग आलेला असतो आज की तीन दिवस झाले ही भूमी हॉस्पिटलमध्ये सुद्धा आलेली नाही आहे. आणि आज तर मानसीने जे डोळ्यांनी पाहिले ते म्हणजे संकर्षण आणि भूमी हे एका कॅफेमध्ये बोलत बसलेले होते, गप्पा मारत होते. त्यामुळे मानसीला खूप राग आला. ती म्हणते की भूमी असं कसं वागू शकते, मी ज्या भूमीला ओळखते ती ही भूमी नाहीच आहे, पण ही अशी अचानक का बदलत चालली आहे, तिच्या नवऱ्याची तिला काळजी का वाटत नाही आहे, मला तर काहीच समजत नाही आहे. त्यामुळे मानसी आता अथर्वला सांगणार असते. तर रागिणीचा असा प्लॅन आहे की भूमीला आणि आकाशला कायमचं वेगळं करायचं, म्हणून त्या दोघेही प्रयत्नात आहेत. तेव्हा आता प्रेक्षकांना पुढे काय काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे पुढील भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत राहत हो शुभविवाह. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.